कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील सावर्डे भुवडवाडी येथे सचिन सुभाष पाकळे नामक एका उद्योजकाने काताचे दूषित पाणी शेतामध्ये सोडल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. तसेच पिण्याच्या पाण्यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं असल्यानं या भागातील नागरिकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येतोय. सचिन सुभाष पाकळे यांना ग्रामस्थांनी भेटून विनंती केली, परंतु त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्यानं आता ग्रामस्थ आक्रमक झालेत. आमदार शेखर निकम ही ग्रामस्थांकडे लक्ष देत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
नको नको जावं. शेतात पण आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील उद्योजक सचिन सुभाष पाकळे यांनी आपल्या कात फॅक्टरीतील दूषित पाणी सावर्डे भुवडवाडी येथील शेतीमध्ये सोडल्याने या भागातील ग्रामस्थांच्या शेतीचे मोठे नुकसान होत आहे. तसेच हेच काताच्या घाणीचे दूषित पाणी लगतच्या विहिरीमध्ये जाऊन पिण्याचे पाणी खराब होणार असल्याने शासन आणि प्रशासनाने यावर वेळीच कारवाई करावी, अन्यथा आम्हाला मोर्चा काढावा लागेल, असा इशारा भुवडवाडीतील ग्रामस्थांनी एका लेखी निवेदनाद्वारे प्रशासनाला दिला आहे.
भाई भैया दादांसह सर्वच मोठ्या मोठ्या नेत्यांचा सचिन सुभाष पाकळे या कात उद्योजकाला आशीर्वाद असल्याने त्यांनी खुलेआमपणे काताच्या फॅक्टरीतील दूषित पाणी सावर्डे भुवडवाडी येथील शेतीमध्ये सोडले असल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत आणि वेळीच हे दूषित पाणी थांबवलेले गेले नाही तर मात्र नाईलाजास्तव आम्हाला आंदोलन करावं लागेल असा इशारा त्यांनी दिला आहे. तरी पालकमंत्री उदय सामंत, या भागाचे आमदार शेखर निकम आणि जिल्हाधिकारी देवेंद्र सिंग यांनी तातडीने ह्या विषयात लक्ष घालावे असे सावर्डे भुवडवाडी येथील ग्रामस्थांमध्ये बोललं जात आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.